कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून घारडा सर्कल येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला असून याचा भव्य असा अनावरण सोहळा पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभहस्ते या भव्य आणि सुंदर अशा शिल्पाचे आज अनावरण करण्यात आले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख असलेल्या डोंबिवली शहरातील पूर्व येथील घारडा सर्कल आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखला जाणार आहे. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.